Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
ईश्वरपूर येथे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांचा वार्षिक निरीक्षण दौरा. जिल्हा पोलीस दलाच्या वार्षिक निरीक्षण कार्यक्रमांतर्गत सुनील फुलारी, विशेष पोलीस महानिरीक्षक, कोल्हापूर परिक्षेत्र यांनी ईश्वरपूर पोलीस स्टेशन व उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयास भेट दिली. यावेळी त्यांनी स्थानिक नागरिक, महिला वर्ग तसेच पत्रकार बंधू भगिनींसोबत संवाद साधत कायदा व सुव्यवस्थेचा आढावा घेतला. मागील काळात सांगली जिल्ह्यात पार पडलेल्या नगरपरिषद, नगरपंचायत व महानगरपालिका निवडणुका शांततेत पार पाडल्याबद्दल त्यांनी जिल्हा पोलीस दलाचे कौतुक केले. तसेच आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नियोजन, वाहतूक नियंत्रण, महिला व अल्पवयीन मुलींच्या सुरक्षिततेसाठी बिग पेट्रोलिंग व निर्भय पथक, डिजिटल स्कॅम्स, ऑनलाईन फसवणूक व अंमली पदार्थांच्या व्यापारावर कठोर कारवाईबाबत स्पष्ट निर्देश दिले. या निरीक्षणावेळी संदीप घुगे, पोलीस अधीक्षक, सांगली, अरुण पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी, ईश्वरपूर आणि सोमनाथ वाघ, पोलीस निरीक्षक, ईश्वरपूर पोलीस ठाणे हे उपस्थित होते. महिला विषयक गुन्हे, अंमली पदार्थ, अग्निशास्त्रांचा वापर व संघटित गुन्हेगारीवर पोलीस दलाचे झिरो टॉलरन्स धोरण असून नागरिकांनी निर्भीडपणे एकशे बारा किंवा सांगली जिल्हा पोलीस प्रशासनाशी संपर्क साधून सहकार्य करावे, असे आवाहन यावेळी करण्यात आले.
Roll sir.
नमस्कार, जय हिंद. आज ईश्वरपूर पोलीस स्टेशन आणि उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय येथे जिल्हा पोलीस दलाच्या वार्षिक निरीक्षण कार्यक्रमांतर्गत भेट देण्यात आली. या दौऱ्यामध्ये आम्ही स्थानिक ईश्वरपूरमधील नागरिक, महिला वर्ग, त्यानंतर पत्रकार बंधू भगिनी यांची भेट घेतलेली आहे. गतकाळामध्ये सांगली जिल्हा पोलीस दलाअंतर्गत विविध प्रकारच्या निवडणुका झाल्या. त्यामध्ये नगर परिषद, नगरपंचायत आणि महानगरपालिका या निवडणुका शांततापूर्ण पद्धतीने संपन्न झालेल्या आहेत. यानंतर येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती याच्या निवडणुका आहेत. त्यामुळे जिल्हा पोलीस दलांनी चांगलं कार्य केलं, त्याचं कौतुक करण्यासाठी आणि पुढे येणाऱ्या निवडणुकांचे नियोजन करण्यासाठी आज आमची बैठकसुद्धा झालेली आहे. येथील नागरिकांनी आणि महिला वर्गांनी आणि पत्रकारांनी जे काही प्रश्न मांडले, त्यामध्ये वाहतुकीचे चे नियंत्रण आणि नियमन, रस्त्यावरील इंजिनिअरिंग संदर्भातल्या काही अडचणी आहेत त्या दूर करणे, महिला वर्गाला विशेषतः मुलींना आणि अल्पवयीन मुलींना सुरक्षित वातावरण तयार करणे, त्या त्यासाठी आमचे पोलीस पथक, बीट पेट्रोलिंग आणि निर्भया पथक यांची मदत पुरवणे, डिजिटल स्कॅम आणि डिजिटल अरेस्ट, हनी ट्रॅप किंवा विविध ऑनलाईन फसवणुकीचे जे गुन्हे होतात त्याच्यासाठी नागरिकांना मदत करणे, झिरो एफ आय आर किंवा ई एफ आय आरची सुविधा जी नवीन कायद्याअंतर्गत आहे त्याची माहिती देणे, येथे काही अंमली पदार्थाचा व्यापार होतो, यापूर्वी काही कारवाई झाली आहे तर नवीन काही माहिती प्राप्त करणे, गोपनीय वार्ता घेणे आणि त्यासाठी कठोर कारवाईचे धोरण ठेवणे. वास्तविक पोलीस खात्याचे झिरो टॉलरन्स आहे. महिलांविषयक गुन्हे, अंमली पदार्थांचे व्यापार आणि अग्निशस्त्र वापरून केलेले गुन्हे, त्यानंतर संघटित गुन्हेगारी, या सगळ्यांसाठी आमचा झिरो टॉलरन्स आहे. आणि अशा कोणत्याही तक्रारी किंवा गोपनीय माहिती असल्यास आपण जिल्हा पोलीस अधीक्षक सांगली आणि डायल वन वन टू येथे त्वरित संपर्क साधून माहिती देऊ शकता. सांगली जिल्हा पोलीस दलाचे एक डायनॅमिक वेबसाईटसुद्धा आहे, तिथे सुद्धा हेल्पलाईन नंबर आणि इतर माहिती देण्याच्या सुविधा उपलब्ध आहेत. माझे नागरिकांना आवाहन आहे की आपण आतापर्यंत जे काही सहकार्य केलं, मागील गतकाळामध्ये गणपती उत्सव, नवरात्र आणि इतर विविध धार्मिक यात्रा प्रसंगी सहकार्य केलं, तसंच आपण आताही यापुढे सांगली पोलीस दलात सहकार्य करावं, डायल वन वन टूचा वापर सतत करावा, निर्भीडपणे नागरिकांनी पुढे यावे, अवैध धंदे आणि इतर ज्या काही समाजकंटकांच्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्याला आळा घालण्यासाठी पोलिसांना सहकार्य करावे. सांगली जिल्हा पोलीस दल आणि संपूर्ण पोलीस प्रशासन नागरिकांसोबत सहकार्य करण्यासाठी कटिबद्ध आहे आणि त्यासाठी आम्ही सगळे आपल्या सतत संपर्कात राहू. आपण आम्हाला मदत करावी. धन्यवाद. जय हिंद.